तर राहुल गांधी आणि अंबादास दानवे यांच्या विरोधात विधान भवनाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन करण्यात आलं. दानवे आणि राहुल गांधी यांनी दोघांनी देखील माफी मागावी अशी मागणी सत्ताधाऱ्यांनी केली आहे. तर राहुल गांधींनी हिंदुत्वाचा अपमान केल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांनी केला आहे. तर अंबादास दानवेंचं निलंबन करा अशी मागणी प्रसाद लाड यांनी केली आहे. प्रसाद लाड यांना अंबादास दानवे यांनी शिवी दिल्याचं प्रकरण आता चांगलंच तापल्याचं बघायला मिळतंय. त्याविरोधात विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आले. दरम्यान अंबादास दानवे आणि प्रसाद लाड यांच्यात झालेल्या वादाचा दुसरा अंक नेमका कसा होता पाहूयात आपण.
सभागृहाला आणि सरकारला आणि माननीय उद्धवजी ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील यामध्ये आवाहन करतोय की या बाबतीतली शिक्षा ही विरोधी पक्षनेत्याला झाली पाहिजे, विरोधी पक्षनेत्याचा राजीनामा झाला पाहिजे, विरोधी पक्षनेत्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी माझी नाही तर माझ्या कैलासवासी आईची मागितली पाहिजे, ही माझी मागणी यांच्यापुढे राहील.
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीने नियम आणि कायदे शिकवायची गरज नाही आहे. भारतीय जनता पार्टीने ज्या राहुल गांधींना संसदेतून निलंबित केलं होतं, भारतीय जनता पार्टीनं 150 खासदारांना निलंबित केलं होतं, त्यांनी मला असं वाटतं संसदीय भाषा, संसदीय नियम आणि कायदे उद्धवजी ठाकरे साहेबांना मला शिकवण्याची गरज नाही आहे. मला असं वाटतं इथं मागणी करून काय होणार, त्यांनी सभापतीकडे जावं, अन्य काय काय संसदीय याच्यात कोर्टात जावं, जिथं जिथं जायचं तिथं जावं.
मैंने सरकार को कहा है, जिस तरीके से मेरी विडंबना की गई, मुझे रात भर नींद नहीं आई, आंख में आंसू आए, वो माँ मुझे बार बार याद आ रही थी जिस माँ के ऊपर उन्होंने गाली दी, और उसका दुख आज भी मेरे मन में है. और मैं सरकार से विनती किया हूँ कि इसके लिए विरोधी पक्ष नेता को सजा दी जाए, उनका राजीनामा लिया जाए, उनका निलंबन किया जाए और उन्हें जवाब पूछा जाए कि ये उन्होंने क्यों किया.
पण प्रसाद लाड असं पण म्हणाले की मी रात्रभर झोपू शकलो नाही अंबादास दानवेंनी जी भाषा वापरली.
नाही, तो नवीन आहे ना, राजकारणाला थोडी बिंदास झोपायला पाहिजे होतं, त्याला काय आम्ही बिंदास झोपलो.
परंतु ज्या प्रकारे आता आंदोलन, पायऱ्यांवर आंदोलन देखील करण्यात आलं तुमच्या विरोधात की तुमचं राजीनामा घ्यावा, विरोधी पक्षनेतेपदावरून हटवावं, अशा प्रकारच्या मागण्या केल्या.
संजय राऊत यांनी
मला असं वाटतं इथं मागणी करून काय होणार, त्यांनी सभापतीकडे जावं, अन्य काय काय संसदीय याच्यात कोर्टात जावं, जिथं जिथं जायचं तिथं जावं.
त्यांनी ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला निलंबित करावं अशी मागणी केली आहे आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, उपमुख्यमंत्र्यांची फोनवर त्यांचं बोलणं झालं असं म्हणतात.
मला वाटतं त्यांना जे करायचं ते करू द्या. आता त्यांना नियम आणि कायदे, संविधान आठवायला लागलेलं आहे. इतक्या दिवस त्यांना कायदे म्हणजे त्यांच्या घरची जहागिरी, त्यांच्या घरी पाणी भरणारे वाटत होते. आता त्यांना कायदे नियमाची जाणीव झाली, चांगलं आहे.
हे पण काल.